हार्दिक स्वागत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी नवोदय परीक्षा ह्या घटकाचा आपण अभ्यास करतोय, कारण शालेय स्तरावर आपल्याला वेगवेगळ्या स्पर्धे परीक्षा देत असताना नवोदय परीक्षा ही अत्यंत महत्त्वाची परीक्षा आहे, कारण ही परीक्षा CBSE अभ्यासक्रमावर आधारित असते आणि आता आपल्या स्टेट बोर्डामध्ये सुद्धा CBSE अभ्यासक्रम ह्या वर्षीपासून पहिलीच्या वर्गाला सुरुवात होणार आहे आणि त्या 3 वर्षामध्ये सर्वला CBSE pattern लागू होणार आहे. तर बाळांनो, मग नवोदय परीक्षेमधील आपला जो बुद्धिमत्ता ह्या विषयातील दुसरा जो चॅप्टर आहे, जुळणारी आकृती ओळखा, तर या चॅप्टरमधील आजच्या ह्या तासिकेमध्ये आपण बेसिकचे प्रश्न पूर्ण आपण डीपमध्ये पाहणार आहोत. तर कालच्या तासिकेमध्ये आपण ह्या पाठाचं पूर्ण जे बेसिक आहे, जे रूल्स आहेत, जे नियम आहेत ते आपण कालच्या तासिकेमध्ये आपण अभ्यासलेलेच आहेत. तर बाळांनो, ह्या पाठाचं आपण 5 भागामध्ये म्हणजे पाठाचे आपण 5 लेक्चर घेणार आहोत आणि पहिल्या लेक्चरमध्ये आपण बघितलेलं आहे, ते काय बघितलं तर आपण पहिल्या लेक्चरमध्ये पाठाचं बेसिक आपण अभ्यासलेलं आहे. आज ह्या दुसऱ्या लेक्चरमध्ये आपण याच पाठातील 1 ते 15 असे हे बेसिकचे प्रश्न आपण ह्या ठिकाणी अभ्यासणार आहोत आणि आपल्या पाठाचं नाव आहे जुळणारी किंवा हुबेहूब आकृती ओळखा. चला सगळे या पटकन लवकर लाईव्ह. एकच मिनिट. ह्या लग्नाने गावातल्या डीजेनी ना सध्या लय करून टाकला नुसतं चालू आहे सध्या बघा. त्याच्यामुळे मी क्लासच्या बाहेर एका बाजूला कोपऱ्यात येऊन बसलोय. बाहेर डीजेचा आवाज चालू आहे धनाधन, एका अंधारात कोपऱ्यात येऊन बसलोय, कारण कसं आहे ते आवाज काही आपल्याकडं काही आपल्या क्लासमध्ये घुमू नाही ना, तर आपण इकडे नाचत जायचो आहे की नाही. तर बाळांनो, आपलं जे लेक्चर आहे जुळणारी आकृती ओळखा है ना, किंवा हुबेहूब आकृती ओळखा. तर चला करूया आपण आपल्या ह्या पाठाला सुरुवात करूया. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला प्रश्न कसा विचारला जातो दादांनो, आपल्या ह्या परीक्षेमध्ये माहिती आहे ना, तर या परीक्षेमध्ये आपल्याला प्रश्न विचारतात, कसाही विचारतात ते आपण पाहूया. पुढील प्रत्येक प्रश्नात डाव्या बाजूस एक प्रश्न आकृती दिलेली आहे आणि उजव्या बाजूस ए, बी, सी आणि डी अशा 4 उत्तर आकृत्या दिलेल्या आहेत. उत्तर आकृत्यांपैकी प्रश्न आकृतीची समान अशा आकृतीची निवड करा आणि तिच्या वर्णाक्षराचे वर्तुळ काळे करा. हा प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये, परीक्षेचा क्वेश्चन पेपर असतो त्याच्यामध्ये विचारला जातो आणि आपल्याला ह्या चॅप्टरवर एकूण 4 प्रश्न विचारतात आणि गुण असतात आपल्याला. हा.
चला बघूया आपण. हा, चला पहिला प्रश्न आपण या ठिकाणी बघूया बाळांनो. काय आहे पहिला प्रश्न? तुमच्या कमेंट आता सुरू करा. आता बघा, कमेंट सुरू करायचे, तुम्ही उत्तर द्यायचं पटापटा लवकर, कारण तुमचा सहभाग खूप महत्वाचा आहे. सुरुवात. जेवण केले ना तुम्ही सगळ्यांनी? आपल्या घेऊन आलात ना तुम्ही पप्पाला मम्मीला मस्तपैकी क्लासमध्ये बसायला? चला, सगळ्यांना नीट दिसतंय. तुम्ही रेंजमध्ये आहे. आज एअरटेलला रेंज नाही चौकडच, तोच प्रॉब्लेम आहे एअरटेलचा. मी जिओ घेतलंय, पुन्हा नंतर ह्या जिओचं एक नेटवर्क कनेक्ट करून क्लास सुरू केलेला आहे. चला बघूया बाळांनो, आपण पाहतोय या ठिकाणी काय पाहतोय माहिती आहे ना? आपल्याला काय करायचंय तर आपल्याला या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं ही जी आपल्याला प्रश्न आकृती दिलेली आहे आणि याच्यासारखी आकृती आपल्याला ए, बी, सी आणि डी मध्ये आपल्याला शोधायची आहे. सेम टू सेम सारखी, याच्यामध्ये कोणताच बदल नसला पाहिजे. मग असा प्रश्न सोडवताना आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं काय करायचंय की ही जी प्रश्न आकृती आहे, ह्या प्रश्न आकृतीचा आपण काय करायचं, अर्धाच भाग चेक करून पाहू. मला सांगा, ते वरला अर्धा जो भाग आहे, आपल्याला अर्धा भाग ए मध्ये पाहायला भेटतोय का समान? नाही, म्हणून ए पर्याय कॅन्सल झाला. चला, बी मध्ये अर्धा भाग कसा आहे? प्रश्न आकृतीसारखा आहे, ठीक आहे, त्याला ठेवू. सी मध्ये अर्धा भाग प्रश्न आकृतीसारखा आहे का? नाहीये, म्हणजे आपला पर्याय सुद्धा कॅन्सल झालेला आहे. डी पर्यायामध्ये सुद्धा जो अर्धा भाग आहे आकृतीचा तो सुद्धा आपल्याला ह्या प्रश्न आकृतीसारखा आपल्याला मिळालेला नाहीये, सापडलेला नाहीये. म्हणजे आपलं या ठिकाणी ए, सी आणि डी पर्याय हे काय झालेले, कॅन्सल झालेले आहेत. आणि आपला योग्य पर्याय आहे तो म्हणजे कोणता रे? तर बघा, आपला योग्य पर्याय पर्याय क्रमांक बी. जवळजवळ सगळ्याच विद्यार्थ्यांनी बी उत्तर दिलेलं आहे, त्यांचं पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन. असाच अभ्यास करा, असेच उत्तर द्या, नक्की तुमचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. चला नेक्स्ट क्वेश्चन. आपण हे फक्त सरावाचे प्रश्न आहेत, डीप मध्ये शिकवायचे. एकदा तुमचा हा 60 प्रश्नाचा सराव झाला, तुम्ही ओरल नुसतं एकदा तुमची नजर पडली की तुम्ही लगेच त्या ठिकाणी आकृती ओळखू शकता. पण तुम्हाला काय अगोदर डीप मध्ये सांगणं हे माझं काय आहे, कर्तव्य आहे. चला आता ही प्रश्न आकृती आहे आणि ह्या प्रश्न आकृतीसारखी आकृती आपल्याला काय करायची आहे, ह्या पर्यायातून काय करायची आहे, निवडायची आहे, शोधायची आहे. चला शोधा पटापटा लवकर. चला कोण उत्तर सांगतंय, उत्तर कोण सांगतंय ते आपण बघूया. उत्तर कोण सांगतंय? चला जवळजवळ सगळ्यांचं उत्तर बरोबर येतंय, कारण त्या ठिकाणी उत्तर काय येतंय, कारण तुमचा सराव झालेला आहे. कालच्या तासिकेमध्ये तुम्ही ते सगळे नियम बघितले, अभ्यासले, पाठांतर केले, त्याचा फायदा ह्या ठिकाणी तुम्हाला नक्कीच होणार आहे. बघा याच्यामध्ये आपण पाहताना सुद्धा इथं सुद्धा काय करू, ह्या आकृतीचा अर्धा भाग आपण चेक करू आता, अर्धा. बघा त्या साईडने दोन बाण आहेत या ठिकाणी दिसतंय आपल्याला. याच्यामध्ये बघा बरं, ए मध्ये असं आहे का, ते अर्ध्या भागासारखा भाग आहे का? नाहीये, म्हणजे ए पर्याय सुद्धा कॅन्सल झालेला आहे. त्याच्यानंतर पुढे बघा, आपल्याला जो अर्धा भाग आहे बी मध्ये आहे तो प्रश्न आकृतीसारखा अर्धा भाग या ठिकाणी बी मध्ये दिलेला आहे.
त्याच्यानंतर सी मध्ये आहे का? सी मध्ये सुद्धा अर्धा भाग आहे. डी मध्ये आहे का? डी मध्ये नाही, कारण या ठिकाणी आपल्याला इथं गोल पाहिजे होते, छोटे छोटे गोल आहे का नाही, हे नाही आहेत. म्हणजे आपला या ठिकाणी ए आणि डी पर्याय कॅन्सल झालेला आहे. आता कोणामध्ये स्पर्धा राहिली बाळांनो? बी मध्ये आणि सी मध्ये स्पर्धा राहिलेली आहे. चला आता मग आपण वरला भाग चेक केला, आता आपण खाल्ला भाग चेक करून बघूया याचा. चला खाल्ला भाग, बघा हा खालील भाग आपल्याला कुठं सापडलेला आहे? सी मध्ये सापडलेला <coughs> आहे. बी मध्ये काय कमी आहे? बी मध्ये इथले रेष कमी आहे आणि हे सर्कल कमी आहे, म्हणून बी सुद्धा काय झालेलं आहे? कॅन्सल झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपलं जे उत्तर आहे हे उत्तर कोणतं आहे? सी हे आपलं काय आहे? बरोबर उत्तर आहे. म्हणजे अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने सोप्या मेथडनं तुम्ही गाळणी पद्धत वापरून असे किती जरी हाय लेवलचे क्वेश्चन असले तरी तुम्ही काय करू शकता, त्याचे उत्तर अगदी बरोबर शोधू शकता. चला मी कोपऱ्यात येऊन बसलोय बाळांनो, इकडे बाहेर तर डीजे चालू आहे, त्याच्यामुळे आज गाणे नाही येत. म्हणजे मी गाणे म्हणणार नाही, तुम्हाला साईडने गाणे ऐकू येतात ना, कधी आवाज येत दन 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 आहे की नाही. चला पावर स्नेहल खेडकर बघा त्यांची पावर कशी आहे. चला आता बघा हे कसं दिसते आकृती तुम्हाला, एक होते झुरळ चालत नव्हते सरळ आहे ना. मग आता आपल्याला इथं सुद्धा काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये ही प्रश्न आकृती आहे. चला सांगा पटकन लवकर, कोण सांगतंय? आता इथं सुद्धा बघा आपण हे वरला भाग चेक करूया, हा वरला एवढाच भाग चेक करू, आकृतीचा एवढा भाग. ओके, बघा एक त्रिकोण आहे आणि त्रिकोणामध्ये दोन तुम्हाला वक्ररेषा त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. मला सांगा ए मध्ये त्या ठिकाणी आहे की तर ह्याच्यामध्ये मध्यभागी एक रेष नाही आहे, म्हणजे हा पर्याय आपला कॅन्सल झालेला आहे. चला बी सी आणि डी मध्ये आपल्याला वरील भाग कसा दिसतोय? समान दिसतोय. ठीक आहे, आता आपल्याला माहिती आहे ए पर्याय आपला कॅन्सल झालेला आहे. आता नंतर वरील भाग तर कशामध्ये? बी मध्ये, सी मध्ये, डी मध्ये सारखा आहे, प्रश्न आकृतीशी मिळता जुळता आहे. कारण आपल्याला ए मध्ये काय होतं, ए मध्ये तर वरील भागामध्ये त्या त्रिकोणामध्ये त्या ट्रायंगलमध्ये एक उभी रे म्हणजे त्या ठिकाणी काय आहे बाळांनो, तर त्या वक्ररेषा या ठिकाणी आतमध्ये गेलेल्या नव्हत्या, आहे का नाही. चला ए कॅन्सल झालं. आता त्या ठिकाणी नंतर आता दुसरा भाग आपण बघूया, खालील भाग चेक करून बघू, खालील भाग आहे ना. बघा इथं या खाल्ला बी मधला भाग प्रश्न आकृतीसारखा आहे, सी मधला भाग पण प्रश्न आकृतीसारखा आहे, डी मधला भाग सुद्धा प्रश्न आकृतीसारखा आहे. अरे यार, अरे ह्या तो पुरी दाल ही काली है का? कारण आता या ठिकाणी त्याचं ते स्टमक आहे, त्याचं पोट आहे, है ना. मग आता फक्त पोट चेक करायचं, मधला भाग चेक करायचा, खाल्ला चेक केला, वरला चेक केला, आणि आपल्याला माहिती आहे याचा तर विषय अगोदरच संपलेला आहे. बघा बरं, मग आता तुम्हाला कुठं दिसतं एकदम बघा, सी मध्ये कसं आहे, पूर्ण विसंगत आहे, वेगळा आहे. डी मध्ये सुद्धा मधला भाग वेगळा दिलेला आहे, म्हणजे बरोबर जो भाग आहे तो कोणता आहे, बी आहे. आणि बघा तुम्ही सगळे उत्तर सांगताय त्याबद्दल तुमचं अभिनंदन. हे तीन प्रश्न आपले एदुळच झालते म्हणूनच उत्तर सांगताय तुम्ही. चला आता पुढले प्रश्नाचं उत्तर कोण देतंय बघूया आपण. चला सुरू.
चला उत्तर सांगा पटकन लवकर. झोपले काही कार्यकर्ते? झोपले, त्यांना लेक्चरच माहित नाही सुरू झालेलं. मी म्हटलं होतं 9 वाजता लेक्चर घेईन. सुट्टी नाही भाऊ, सुट्टी नाही. तास रोजची रोज होणारच. चला सांगा पटापटा लवकर. चौथ्याच उत्तर कोण सांगतं पहिलं? भांगे बी, रेखा वाडिक बी. चला पुढं Manoj Chavan B, Komal Nikam B, Krishna B, Kishor B, Snehal B, Suraj B, Avinash B, Maruti Yewale B. चला खेडकर बी. चला चला पटापटा पटापटा उत्तर सांगा बाळांनो, उत्तर सांगा. बघा आता आपल्याला ही प्रश्न आकृती आहे, ही प्रश्न आकृती आहे, आहे की नाही? त्याच्यासारखी आकृती आपल्याला शोधायची आहे. आता याच्यामध्ये स्क्वेअर आहे, तो बाण आहे, तो डॉट आहे. जवळजवळ आपल्याला या चारही आकृत्यामध्ये तो भाग आपल्याला समान पाहायला भेटतोय. मग आता आपल्याला शोधायचं काय आहे की फक्त ते सर्कल दिलेलं आपल्या ठिकाणी, एक सर्कल आहे, वर्तुळ, बरोबर आहे की नाही? आता त्या वर्तुळामध्ये काय आहे तर त्याचे समान किती भाग केलेले आहेत हे बघा, असे त्याचे 8 भाग केलेले आहेत, है ना? आणि 8 भाग करून काय केलेलं आहे त्याला एका आड एक. बघा ते जे डॉट आहेत ना, एका आड एक काय केलेले ते बारीक बारीक जे आहेत ना, ते जे टिंब आहे तर ते कसे आहेत, एका आड एक असे किती दिलेले आहेत, 4 टिंब त्या ह्याच्यामध्ये त्या सर्कलमध्ये दिले, बरोबर आहे की नाही? आणि ते कसे आहेत, ते चक्रामध्ये एका आड एक दिलेले आहेत. मला सांगा बरं, ए मध्ये ते चक्र एका आड एक आहेत का? नाही आहेत. बी मध्ये ते जे पॉईंट आहेत एका आड एक आहेत का? आहेत. सी मध्ये किती येतं? 5 आहेत. किती येतं? 0.5, म्हणजे हे सुद्धा चुकीचं आहे. डी मध्ये पण ते पॉईंट किती येतं? 4 पेक्षा जास्त आहेत, म्हणजे तो सुद्धा पर्याय चुकीचा आहे. आणि आपला याचा अचूक जो पर्याय आहे तो पर्याय क्रमांक कोणता? बी हा आपला अचूक पर्याय क्रमांक आहे. आलं लक्षात सगळ्यांच्या? काही अवघड आहे का हा प्रश्न? चला कोणी कोणी उत्तर दिलं तर सांगा पटकन लवकर. अरे नका ना वाजवय बाबा हो, इकडे अंधारात बसलो तर तुमचं काय बाहेर. चला पुढील प्रश्न, 5 नंबरचा प्रश्न, सांगा पटकन उत्तर सुरू. 5 नंबरचा प्रश्न खूप सोपा आहे. तुम्हाला या आकृतीसारखी दिसणारी आकृती ए मध्ये, बी मध्ये, सी मध्ये, डी मध्ये शोधायची आहे. चला 5 उत्तर बघा, बघा पटापटा सांगा उत्तर लवकर, पटकन कमेंट करायचे. सारखी आकृती ओळखायची, दिसतंय ते ओळखायचं तुम्हाला, दिसतंय ते ओळखायचे. आता हे चॅप्टर इतकं सोपं आहे ना पोरांनो, पण तरी मी तुम्हाला एवढं डीप मध्ये समजावून सांगतोय, कारण प्रत्येक वेळेस काही सोपेच प्रश्न येतील अशातला भाग नाहीये. आपल्याला गाळणी पद्धत वापरायची आहे, है ना? आता याच्या अगोदरचा प्रश्न किती हाय लेवलचा होता, पण किती सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितला. सगळ्यांचं उत्तर बरोबर आहे, सगळ्यांचं उत्तर बरोबर आहे. किती आनंद आहे राव.
कितीच आनंद आहे, है ना? बघा मग हे ओळखताना तुम्ही कसं ओळखलं बरं? हे बघा, या साईडला 2 रेषा, पुढल्या साईडला 3 3 रेषा, 2 3. बघा कुठे दिसतंय 2 3? इथं आहे का ए मध्ये 2 3? नाही आहे. बी मध्ये आहे का 2 3? नाही. हे बघा 2 3 2 3, म्हणजे आपल्याला कुठं सापडलं? पर्याय क्रमांक सी मध्ये आपल्याला प्रश्न आकृतीशी मिळती जुळती आकृती सापडलेली आहे. सगळ्यांचे उत्तर बरोबर आहेत बाळांनो, खूप खूप अभिनंदन. हा चला, खूप बाहेर बसलोय सांधे तुमच्यासाठी, ते डीजेचा आवाज येतोय म्हणून. हा तास काही प्रॉब्लेम आला तर ते नंतर होईल, पण तास होणार, तासाला सुट्टी नाही भो. सर आधी आधी ती न्यू आहे, बर ठीक आहे, पण ॲज the Ali नाही, बर ठीक, अली नाही तर बर ठीक आहे. चला सहाव्याचं उत्तर सांगा. बघा पोरांनो, ही प्रश्न आकृती आहे, याच्यासारखी आकृती काय करा, ए मध्ये आहे का, बी आहे का, सी आहे का, डी आहे का, शोधा, सांगा पटकन. सेम टू सेम आकृती कोणती आहे? चला मनोजनं हे सांगितलेलं आहे, चला प्रमोदनं हे सांगितलंय, महेशनं हे सांगितलंय, चव्हाणनं हे सांगितलंय, दत्तात्रय पाटीलनं हे सांगितलंय, नितीन मोरेनं हे सांगितलंय, अरविंदनं हे सांगितलंय, विजयनं हे सांगितलेलं आहे, जयश्री आग्रेनं हे 5 मध्येच आहे त्याच आहे ना, अंकुश आग्रेनं हे सांगितलेलं आहे, संतोषनं हे सांगितलेलं आहे, स्वराजनं हे सांगितलेलं आहे. अरे किती हुशार विद्यार्थी आहेत रे माझे. मग आता तुम्ही बघा, सारखी आकृती तुम्हाला ओळखता आली, तुम्ही सांगितली, तुमचं अभिनंदन. पण तरी सुद्धा सोनाली बोवरनं चुकीचं सांगितलं बरं का. काळजी करू नको बाळा. आता कसं ओळखलं तुम्ही माहिती आहे का? हे बघा, हे आकृतीमध्ये हे सर्कल आहे, आहे की नाही? एक सर्कल आहे, बरोबर आहे की नाही? आणि त्याच्या साईडने किती रेषा आहेत? फक्त अशा 2-4च रेषा दिलेल्या आहेत. किती रेषा दिलेल्या आहेत? 4च दिलेल्या आहेत, बरोबर आहे की नाही? मग 4च रेषा दिलेल्या आहेत. मग 4 रेषा कुठे आहेत? फक्त आपल्याला ये आकृतीमध्येच फक्त काय त्या वर्तुळाला साईडनं 4 रेषा दिलेल्या आहेत. बी मध्ये बघा त्या रेषांची संख्या कशी आहे? 8 आहे. इकडे सुद्धा त्या रेषांची संख्या कशी आहे? जास्त आहे. इथं सुद्धा त्या रेषांची संख्या कशी आहे? जास्त आहे. म्हणजे एकदम सोप्या पद्धतीने आपण त्याला ओळखू शकतो. तर या प्रश्नाकृतीची जुळणारी हुबेहूब आकृती कोणती आहे? तर पर्याय क्रमांक ए आहे. आपण काय शिकतोय? नवोदय परीक्षा तयारी याचा आपण अभ्यास करतोय आणि आपला पाठ दुसरा जुळणारी किंवा हुबेहूब आकृती शोधा, त्यातले प्रश्न आपण 1 ते 15 या ठिकाणी अभ्यासत आहोत. चला सांगा बरं, चला सोन्यांनो सांगा पटकन. बघा, दैना दैना <laughs> <laughs> चला बघा, समान आकृती कोणती आहे सांगा पटकन लवकर. बघू कुणामध्ये किती दम आहे ते. सारखी आकृती शोधायची फक्त बाळांनो. चला उत्तर सांगा लवकर. तुम्ही उत्तर सांगायचे, मी स्पष्टीकरण करायचं आणि पुन्हा पुढं चलायचं. बघा जवळजवळ सगळ्यांचं उत्तर बरोबर आहे. आता कसं शोधायचं बघा. हा वरला भाग आधी आपण चेक करून पाहू. आता ए मध्ये आपण वरला भाग चेक केला तर मध्ये दोनच रेषा आहेत, म्हणजे हा पर्याय कॅन्सल झाला आणि मध्ये एक शून्य आहे. ओके, आता वरला भाग आहे, तिन्ही आकृत्यामध्ये वरला भाग आहे. आता आपण खाल्ला भाग चेक करू. हा, खाल्ला भाग चेक करताना एकच पॉईंट पकडू आपण. कोणता पॉईंट पकडू बघा, आपल्याला माहिती आहे अगोदर ए कॅन्सल झालं होतं. आता हा शून्य पकडू आपण. कुठं आहे? तिन्ही आकृत्यांमध्ये शून्य आहे. बर ठीक आहे, चालतंय, ओके. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे की इथं खालील भागामध्ये या वर्तुळाचे अर्धे भाग केलेले आहेत आणि एका अर्ध्या भागाचा पुन्हा अर्धा भाग केलेला आहे. मग असं कुठं पाहायला भेटतंय आपल्याला बरं? हे बघा कुठं पाहायला भेटतंय आपल्याला, डी मध्ये पाहायला भेटतंय. इथं काय केलेलं आहे, इथं आपल्याला जीवा दिलेली आहे, म्हणजे याचा विषय नाहीये. आणि इथं काय फक्त किती भाग केलेले आहेत, तर तीन भाग पण समान केले आहेत, आहे का नाही? पण तसे समान आहेत का? नाहीये. म्हणून आपल्याला समान आकृती जी आहे ती कोणती आहे, तर आपल्याला डी पर्याय अगदी बरोबर आहे. चला पुढला प्रश्न, खूप सोपा प्रश्न आहे, सांगा लवकर, कमेंट फास्ट. चला लय इकडे मी बाहेर लांब येऊन बसले पोरं, तर काहीतरी चीज झालं पाहिजे. चला कमेंट लवकर, फास्ट लवकर, चला सांगा. 8 नंबरचा प्रश्न बघा, ही प्रश्न आकृती आहे, याच्यासारखी आकृती आपल्याला उत्तरामध्ये शोधायची आहे. समान, सारखी, मिळती, जुळती. क्लास बुडवायचा नाहीये, काही अडचण आली तरी क्लास होणारच. माझं मी काही करेल पण क्लास घेणारा, सुट्टी द्यायची नाही भाऊ. चला समान आकृती, सगळ्यांचे उत्तर बरोबर येते, कारण सारखं वार कळालं का, उत्तर समोर आहे ना, सांगा. तुमचं बरोबर आहे. बघा या आकृतीमध्ये जे बाणं आहेत ना, बाणं है ना, जी बाणं आहेत ना, त्या बाणाची दिशा कशी आहे पोरांनो? चारही बाणाची दिशा कशी आहे, अशी पुढं पुढं आहे, आहे की नाही? मग इथं बघा चारही बाणाची दिशा पुढं पुढं आपल्याला कुठं पाहायला भेटतंय, सी मध्ये पाहायला भेटतंय. म्हणून आपला पर्याय क्रमांक सी कसा आहे, अगदी बरोबर आहे. चला पुढं झेंडा, फडका झेंडा बाळांनो, आता सांगा उत्तर लवकर. कसं वाजत गाणे? चंद्रा डीजे. चला सांगा याचं उत्तर. तुम्हाला फुग्यांच्या बागेत घेऊन आलोय मी.
सांगा रे माझ्या सोन्यानं, उत्तर सांगा. काय सांगायचं माहितीये का? या आकृतीसारखी असणारी समान आकृती ए मध्ये आहे, बी मध्ये आहे का सी मध्ये आहे का डी मध्ये आहे शोधायचे. सांगा स्नेहल खेडकर. चला, गाणे नाहीत आज, गाणे नाहीत. हा, हे दुसरेच गाणे चालत आज भरपूर. डीजे चालू आहे लग्नाचा. चला सांगा लवकर, समान उत्तर मला दाखवा. इसमें कितना है दम देखेंगे हम. बाळांनो, हे प्रश्न आपल्याला लई गुगली टाकतात बरं का. वाटतं तितकं सोपं नाहीये, वाटतं तितकं सोपं नाहीये. तुम्ही चुकणार आहे. डी वाले चुकले, डी वाले चुकले रे बाबांनो, डी वाले चुकले. कन्फ्यूज करणारे प्रश्न ते सगळे, कन्फ्यूज करणारे लेकरांना कन्फ्यूज. बघा, इथे लक्ष द्या आता, प्रश्नाचं उत्तर काय नीट बारकाईने बघा. बघा इथं काय आहे, एक चौकोन आहे, चौकोन, बरोबर आहे की नाही? काय आहे? चौकोन आहे. मग असा चौकोन कुठं दिसतोय आपल्याला? ए मध्ये एक दिसतोय आणि बी मध्ये एक दिसतोय. सी मध्ये आणि डी मध्ये चौकोन आहे का? नाही. म्हणजे दोन्ही पर्याय आपले कॅन्सल झाले. झाले का नाही पूजा? दोन पर्याय कॅन्सल झाले. आता नंतर विषय कशामध्ये राहिलेला आहे? ए मध्ये आणि बी मध्ये राहिलेला आहे, बरोबर आहे की नाही? मग ए मध्ये बी मध्ये राहिलाय, परंतु बघा ह्याच्यातच आपलं मेरिट असतं. पण ए मधला जो झेंडा आहे तो झेंडा कसा आहे? असा वरती गेलाय. कसा गेलेला? असा वरती गेलेला आहे झेंडा. आणि नंतर तो प्रश्न आकृतीमध्ये झेंडा कसा आहे? असा थोडासा क्रॉस आहे. आणि तसाच आपल्याला कुठे सापडतो? तो फक्त बी मध्ये सापडतोय. म्हणजे हा असे प्रश्न तुम्हाला चुकवू शकता, तुमचं मेरिट घालू शकतात. बघा किती हाय लेवलचा क्वेश्चन होता, जिथे एका झेंड्यावरूनच आपल्याला उत्तर सापडावं लागले. कारण झेंड्याची दिशा, त्याचं डायरेक्शन कुणीकडे आहे ते नीट बघून घ्या, बरोबर आहे की नाही? मग आपलं याचं उत्तर कोणतं आहे? तर पर्याय क्रमांक बी याचं अगदी बरोबर उत्तर आहे. मिळती जुळती आकृती कोणती आहे? तर आपलं पर्याय क्रमांक बी आहे. आपण ए मध्ये सुद्धा करू शकतो. मग आपला ए केला असता आपला कार्यक्रम झाला असता. चला फुगे घ्या, फुगे. वाव, शोधा चला. अरे डीजे वाल्याला काय करावं रे, आडावं लागतं रे जास्त लाईव्ह क्लास घेताना डीजे लावल्या.
चला, समान आकृती शोधा, समान आकृती शोधा. दम्माने होऊन द्या, घाई नको. पूजा, सूरज, मनोज, अविनाश, चला पुढं. नितीन, विजय, मारुती, चला डोके, जयश्री, स्नेहल, सांगा बाळांनो, पटकन सांगा लवकर. बघा पोरांनो, आपण खाल्ला सुद्धा भाग चेक करून पाहू शकतो अगोदर. हे बघा, खालील भाग, एका बाजूला पांढरे टिंब आहे वर्तुळ, एका बाजूला काळा टिंब आहे. चला, कुठं सापडतं आपल्याला? बघा, पांढरे काळे, पांढरे काळे. बघा इथं काळे पांढरे काळे पांढरे दिलेला आहे, आहे का नाही? म्हणून हे दोन पर्याय कॅन्सल झाले. आपल्याला पांढरे काळे पाहिजे, पाहिजे का नाही पांढरे काळे? मग पांढरे काळे ए मध्ये आहे आणि बी मध्ये सुद्धा आहे. ठीक आहे, म्हणजे ए मध्ये बी मध्ये खालचा भाग समान आहे आणि सी मध्ये डी मध्ये जी छोटले जी वर्तुळ आहेत त्यांची जागा कशी आहे, बदललेली आहे, म्हणून ते दोन पर्याय कॅन्सल झाले. आता नंतर महत्वाचा विषय, ए मध्ये बी मध्ये आपल्याला सारखं पाहायला भेटलं अर्धा भाग, परंतु इथं एक उभी रेष आहे प्रश्न आकृतीमध्ये, मग उभी रेष बी मध्ये आहे का? नाही आहे, म्हणून आपला बी पर्याय सुद्धा काय झालेला आहे, कॅन्सल झाला. आणि मग आपल्याला एकच पर्याय शिल्लक राहिला, तो म्हणजे कोणता? ए. तुम्ही सगळ्यांनी उत्तर दिलं, तुमचं खूप खूप अभिनंदन सोन्यांनो. या आवाजाने काही कळा नाही गड्या परवाच. जाऊन द्या, आपल्यामुळे काय लोकांना लग्न करू नये का? होय होय हराळे साहेब, आपल्या क्लासमुळे काय लोकांनी लग्न करू नये का? हा, करून द्या त्यांना लग्न. चला सांगा पुढं. बघा, याच्यासारखी आकृती शोधा. ए बी सी डी पैकी कोणती आकृती आहे समान दिसणारी? चिन्हांचा क्रम बघा, गुणाकार डॉट प्लस असं त्याला क्रम लावायचा. गुणाकार डॉट अधिक, मल्टिप्लिकेशनचं साईन आहे, नंतर एक डॉट दिलेला आहे, नंतर प्लसचं साईन आहे. क्रम लावा, क्रम, गुणाकार डॉट प्लस आहे ना. चला 11 नंबर. उषा तुम्ही कुठे आहेत? 5 मध्येच आहेत का अजून? चला, विजयनं सांगितलं, रेखानं सांगितलं, आग्रेनं सांगितलं, स्नेहलनं सांगितलं, किशोर वाघने बी सांगितलं. अरे चिन्ह बघा बाबांनो, चिन्हांचा क्रम बघा. आधी गुणाकाराचं चिन्ह, काळा डॉट आणि नंतर इथं काय प्लसचं साईन आहे, अधिकचं चिन्ह आहे, असा क्रम लावा ना.
सर जोक सांगा. अरे जोक काय सांगू, हे डीजे लावलाय दारासमोर मोठा लट, मरणाचा आवाज येतोय तिकडून, येतं सुधरा नाही, पण तरी माझ्या लेकरांचं लेक्चर बुडू नये म्हणून मी मोठमोठा आवाज करून हे करतोय. मी भला आवाज केला तर डीजेचा आवाज तुम्हाला माहित ना, आमच्याकडे डीजेचा आवाज लय डेंजर असतात, भयान तुफान. बघ कसं वाजत आहे, नुसतं खणकत आहे, घर सुद्धा हलत आहे माझं. चला तर बाळांनो, याचं उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक डी. हे बघा, गुणाकार ते नंतर आणि शेवटी कोण आहे? प्लस. असे क्रम लावत जायचे अशा आकृतीमध्ये. काय करायचे? क्रम लावायचे, म्हणजे आपल्याला काय होतं, उत्तर सापडायला सोपं जातं. कसा क्रम लावायचा? गुणाकार, त्याच्यानंतर हा काळा डॉट आणि नंतर अधिक, असं लावायचं. किंवा आधी गुणाकाराचं चिन्ह तुम्ही चेक करून बघायचं, ए मध्ये आहे का? नाहीये. बी मध्ये आहे का? आहे. सी मध्ये आहे का आधी गुणाकार? नाहीये, है ना. डी मध्ये आहे, बरं ठीक आहे. नंतर डॉट तर कुणाकडे आता? बी मध्ये आणि डी मध्ये डॉट आहे. मग शेवटी कोण पाहिजे? प्लस पाहिजे. हा, बी मध्ये प्लस आहे का? नाही, मग कॅन्सल झालं. मग शिल्लक कोण राहिलं? डीच राहिलं. अशा आयडिया वापरायच्या बरं का बाळांनो. नेक्स्ट. वा, आता कसा प्रश्न आहे, एकदम सोपा प्रश्न आहे पूर्ण, एकदम सोपा. चला सांगा, प्रश्न आकृतीसारखी आकृती शोधा बरं पिल्ल्यांनो, सोन्यांनो. समान आकृती शोधायची तुम्हाला. ए मध्ये, बी मध्ये, सी मध्ये, डी मध्ये समान आकृती शोधा. अरे रे रे, अरे काम धंदे करा पोरा हो, नुसते काय गाणी न काय चुवाली देवा. हौसे नवशे नाचत. चला आवरा लवकर. सर मी अनन्या बोलते, माझे उत्तर किशोर दादाच्या नावाने चेक करा. बर, कुठे आहेत किशोर दादा? हा किशोर जंजाळ आलं ना, किशोर जंजाळ. बर सोन्यांनो सांगा. नितीन चला, धम्मशील काकडे, पुसद, सूरज चव्हाण, काय लेकर उत्तर अरे या चॅप्टर मध्ये तर मला वाटतं तुम्हाला पैकीच पैकी गुण मिळेल समजा बरं. आता पोरांनो एकच समजायचं याच्यामध्ये बघा, ही जी मुख्य आकृती आहे ना, मुख्य आकृती अशी दिलेली, बरोबर आहे की नाही? ही मुख्य आकृती काय आहे आपल्याला चारही पर्यायामध्ये कशी दिलेली आहे? समान दिलेली आहे. आता फक्त विषय काय आहे, आता त्याच्या मध्यभागी जे चिन्ह दिलेत ना, एवढे चिन्ह, हे बघा, प्लस मायनस मायनस प्लस चिन्ह, हा फक्त चिन्ह चेक करता इथं आहे का तसं प्लस मायनस मायनस प्लस? नाहीये, हा पर्याय कॅन्सल झाला. पुढे बघा बरं, इथं मायनस प्लस प्लस मायनस दिलं, म्हणजे हा पर्याय पण कॅन्सल झाला. इथं पुढे बघा बरं, सी मध्ये प्लस मायनस मायनस प्लस दिलेला आहे, म्हणजे आपलं हे सी उत्तर कसं आहे, अगदी बरोबर आहे. अशा सोप्या आयडिया वापरायच्या, तुम्ही सगळे उत्तर देऊन टाकताय बाबांनो. माझ्या तर वाटेल की येऊ न देण्यात आता तुम्ही. चला जंजाळ किशोर दादा, किशोर दादा उत्तर सांगा, डीजेनी काही सुधरा नाही बा. हा? चला सांगा उत्तर. बघा याच्यासारखी आकृती ओळख येतं, ए मध्ये आहे.